Madha तालुका शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार विनायकराव उर्फ पांडुरंग पाटील यांच्या बोगस सह्या करून तसेच संस्थेचे बोगस लेटर पॅड व शिक्के बनवून संस्था हडप करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीचा अटकपूर्व जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायाधीश विक्रमादित्य पांडे यांनी 18 मार्च रोजी नामंजूर केला आहे. यातील आरोपी श्यामसुंदर भिसे याने संस्थेचे सचिव आहे असं भासवून यातील इतर आरोपींसोबत संगनमत करून खोटं प्रोसिडिंग तयार करून माढा येथील दिवाणी न्यायालयात खोट्या व बनावट कागदपत्रांच्या आधारे तडजोड हुकुमनामा बनवला. त्या आधारे त्यातील 6 आरोपी हे संस्थेचे सभासद असल्याचं भासवलं आणि धर्मादाय आयुक्त सोलापूर यांच्याकडे खोट्या कागदपत्राच्या आधारे बदल अर्ज मंजूर केला होता. परंतु हा बदल अर्ज मुंबई उच्च न्यायालयानं रद्द केलाय. आरोपींनी कोर्टाची तसेच संस्थेचीही फसवणूक केली व संस्थेचे अध्यक्ष विनायकराव उर्फ पांडुरंग पाटील व इतर सभासद यांच्या खोट्या सह्या करून खोटं प्रोसिडिंग कोर्टात दाखल केल्याप्रकरणी संस्थेचे सचिव औदुंबर पाटील यांनी माढा येथील फौजदारी न्यायालयात फिर्याद दाखल केली होती. या अर्जावर युक्तिवाद होऊन माढा येथील फौजदारी न्यायालयानं चौकशीचे आदेश दिले. त्यानंतर या प्रकरणी कुर्डुवाडी पोलीस स्टेशनमध्ये आरोपी श्यामसुंदर भिसे, भारत काळे, राजाभाऊ सुसलादे, संतोष भिसे, सुदेश भिसे, तुकाराम पाटील, कैलास मदने, जयश्री भिसे, दीपाली मदने, तृप्ती भिसे, मीना पाटील, अमृत मोरे, राजश्री भिसे, विवेक काळे यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद झाला. त्यानंतर आरोपींनी बार्शी येथील जिल्हा व सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. या अर्जावर दोन्ही पक्षातर्फे युक्तिवाद करण्यात आला. त्यानंतर जिल्हा व सत्र न्यायाधीश विक्रमादित्य पांडे यांनी अर्ज नामंजूर केला. या प्रकरणात सरकारतर्फे सरकारी वकील ॲडव्होकेट दिनेश देशमुख व माजी आमदार विनायकराव पाटील यांच्यातर्फे ॲडव्होकेट विजय सुर्वे यांनी काम पाहिलं.